नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात माही जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेती जमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी, म्हणजे मित्रांनो, 2 दिवसापूर्वी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. माही जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती जमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 24,63,94,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून 24,63,94,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या 6 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे बघा. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, वर्धा जिल्ह्यातील 91 शेतकऱ्यांसाठी 8,58,000 रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, चंद्रपूर जिल्ह्यातील 165 शेतकऱ्यांसाठी 19,49,000 रुपये मंजूर झाले आहे. भंडारा जिल्ह्यातील 4 शेतकऱ्यांसाठी 38,000 रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील 7,379 शेतकऱ्यांसाठी 10,81,30,000 रुपये मंजूर झाले आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील 4,526 शेतकऱ्यांसाठी 6,83,59,000 रुपये मंजूर झाले आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,862 शेतकऱ्यांसाठी 6,70,60,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. आणि मित्रांनो, एकत्रित या 6 जिल्ह्यातील 15,000 शेतकऱ्यांसाठी 24,63,94,000 रुपयांची नुकसान भरपाई या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या 6 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना लवकरच वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही देखील या 6 जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम लवकरच मिळणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.